लाडका भाऊ योजना म्हणजे स्टायपेंडची किंवा शेतकऱ्यांना जे आम्ही 7.5 HPचं वीज पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना मोफत वीज दिलेली आहे. त्याचबरोबर वयोश्री योजना आम्ही सुरू केली. या योजना ज्या आहेत या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही योजना सुरू केल्या नाही. योजना एका दिवसात होत नाही, याचं प्रिपरेशन जे आहे 8-10 महिन्यापासून सुरू होतं. त्यामुळे निवडणुका आणि योजना याची आम्ही सांगड घालत नाही. आम्ही विकास आणि कल्याण, विकास आणि कल्याणकारी योजना, विकास डेव्हलपमेंट होती आहे. जे विरोधी पक्षाने महाविकास आघाडीने जे प्रकल्प थांबवले होते ते आम्ही सुरू केले, नवीन प्रकल्प सुरू केले, त्यांना चालना दिली. आज सगळीकडे देशभरामध्ये महाराष्ट्रामध्ये पायाभूत सुविधेचे प्रकल्प सगळ्यात जास्ती सुरू आहेत. म्हणजे एकीकडे विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना, या मुख्यमंत्री लाडक्या बहिणी योजनेसारख्या ज्या योजना केल्या ते विरोधकांच्या पोटात दुखायला लागले, विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि त्यामध्ये बहीण लाडकी आणि विरोधकांना भरली धडकी अशा प्रकारचं झालेलं आहे. त्यामुळे आता ते चिंता आहे त्यांना, म्हणून कोर्टात गेले. कोर्टामध्ये जाऊन ते रद्द करायसाठी प्रयत्न केला, परंतु न्यायालयाने देखील माझ्या लाडक्या बहिणींना न्याय दिला. आणि त्याचबरोबर जो आनंदाचा शिधा देतो आपण त्याच्यावर पण कोणीतरी कोर्टात गेले. अरे तुम्ही या गोरगरिबांच्या तोंडचा घास हिसकावण्याचा प्रयत्न करताय. कोविडमध्ये तर तुम्ही हिसकावला, खिचडी हिसकावली, परंतु आता तुम्ही या गोरगरीब महिलांच्या, माझ्या बहिणींच्या, माझ्या भावांच्या तोंडातला घास हिसकावण्याचं जे काय पाप करताय याचं तुम्हाला उत्तर या निवडणुकीत द्यावं लागेल.
हॅलो. 2 मिनिट, सीएमचा बाईट सुरू आहे, ते झाल्यानंतर.
आणि म्हणून मी माझ्या बहिणींना नेहमीच सांगतो, या कपटी सावत्र भावांपासून सावध राहा. आणि हे आता तुम्हाला काय म्हणतात, भीक घेऊ नका, तुम्ही विकले जाऊ नका, लाच घेऊ नका.
करा मग, करा मग.
अरे काय कुठले शब्द वापरताय तुम्ही बहिणींसाठी? अरे तुम्हाला 1500 रुपये 1500 रुपयाचं काही मोल नाही, परंतु या सर्वसामान्य बहिणीला मोल आहे ना त्याचं. तिचा परिवार चालवायला एक कशी कसरत करावी लागते. त्या 1500मध्ये की आमची बहीण आपल्या परिवारासाठी खरेदी करेल, हे पैसे देखील अर्थव्यवस्थेत येतील, अर्थव्यवस्थेचा चालना मिळेल.
हॅलो. विचारतोय.
आणि माझी बहीण जी प्रत्येक बहीण, कुटुंबातली स्त्री ही अर्थव्यवस्थेचा एक बॅकबोन आहे. आणि म्हणून आम्ही मोफत गॅस सिलेंडरची योजना दिली, याला 1500 रुपयाची दिली आहे, म्हणजे वर्षाला 18,000 रुपये यासाठी.
राऊत साहेबांचं सकाळी. हां.
म्हणून मी एवढंच सांगतो, याचं उत्तर मी देत नाही, मुख्य आपल्या माझ्या लाडक्या बहिणी उत्तर.
मराठा आरक्षणावरनं शरद.